इचलकरंजीत नातेवाईकांकडे आलेल्या एका अल्पवयीन मुलीस लग्न करण्याच्या उद्देशाने पळवून नेणाऱ्या व त्यांना यामध्ये मदत केल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलिसात आठ जणांवर गुन्हा दाखल झाला आहे. त्यापैकी बंडोपंत बाळासाहेब मंदिरगे वय चाळीस, तुकाराम विष्णू मांगुरकर वय सेहेचाळीस, दोघे राहणार पुरगाव, तालुका राधानगरी, अमर मारुती एकशिंगे वय एकोणचाळीस, रवींद्र मारुती एकशिंगे वय पस्तीस व मानसिंग बाळासाहेब भांदिगरे वय बेचाळीस, तिघे राहणार सरवडे, तालुका राधानगरी यांना अटक करण्यात आली आहे. तर हर्षद मानसिंग भांदिरगे वय बावीस, राहणार सरवडे आणि अतुल भिवाजी भंदिरगे वय सत्तावीस, राहणार पुंदलगाव यांचा शोध सुरू आहे. यामध्ये पोलिसातून मिळालेली माहिती अशी, इचलकरंजीत नातेवाईकांकडे अल्पवयीन मुलगी आली होती. हर्षद बंदिरगे याने त्या अल्पवयीन मुलीस फूस लावली. अतुल बंदिरगे हा बंडोपंत बंदिरगे यांच्यासोबत चारचाकीतून मिरज येथे गेला. अतुल यांचा मित्र तुकाराम बांगुरकर यांची भेट घेऊन त्याने हर्षद बांदिरगे याच्यासोबत अल्पवयीन मुलीस मिरज येथे बोलावून घेतले. तेथून सर्वजण मुलीसह बीड जिल्ह्यातील एका घरात जाऊन आश्रय घेतला. संबंधित कुटुंबाने अपहरित मुलीस संशयितांना आश्रय दिल्याप्रकरणी त्यांच्यावरही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर अमर एकशिंगे यांना कोल्हापुरात पाहुण्यांकडे जाण्याचे सांगत गाडी भाड्याने घेतली व अतुल भंदिरगे आणि हर्षद भंदिरगे यांनी निगडी येथे निगडी ते कोल्हापूर असा प्रवास केला. अपहृत मुलीस पळवून नेण्यास साथ देणारे हर्षद यांचे वडील मानसिंग भंदिरगे व मामा रवींद्र एकशिंगे यांचाही सहभाग निष्पन्न झाला आहे. या प्रकरणी अपहृत मुलीच्या वडिलांनी फिर्याद दिली असून त्या अनुषंगाने आठ जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यापैकी पाच जणांना अटक करण्यात आली असून हर्षद व अतुल यांच्यासह अपहृत मुलीचा शोध घेतला जात आहे. अटक केलेल्या पाच जणांना न्यायालयाने सोमवार दोन जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रितल परुले व पोलीस कॉन्स्टेबल पद्मराज मगदूम हे करीत आहेत.